श्रावण महिना हा महिना भगवान भोलेनाथाचा अत्यंत प्रिय मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवार हा भक्तांसाठी वरदाला समान असतो. पुराणांमध्ये सांगितले आहे की श्रावण सोमवारच्या दिवशी जो भक्त श्रद्धा, विश्वास आणि भावनेने भगवान शिवाची पूजा करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आज आपण चौथ्या श्रावण सोमवारची एक पवित्र आणि अद्भुत कथा ऐकूया, जी आपल्याला दाखवते की खरी भक्ती ही पैशात, सोन्यात किंवा मौल्यवान वस्तूंमध्ये नसून भावनेत आणि निष्ठेत असते. खूप वर्षांपूर्वी एका लहानशा गावात एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नीसमवेत राहत होता. त्यांचं घर अगदी साधं, गवताच्या छपराचं होतं. अंगणात एक तुलसी वृंदावन आणि घराच्या कोपऱ्यात एका छोट्या मातीच्या पेंपात शिवलिंग बसवलेलं होतं. दोघंही रोज पहाटे उठून स्नान करून बेलपत्र आणि स्वच्छ पाण्याने शिवलिंगाचे अभिषेक करत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र त्यांच्या घरात रोज घुमत असे. ते खूप गरीब होते. कधी दोन वेळचं अन्न मिळायचं, कधी भुकेवर पाणी पिऊन दिवस संपायचा. पण तरीही त्यांनी भक्ती सोडली नाही. श्रावण महिन्याची सुरुवात. श्रावण महिना सुरू झाला. पहिला सोमवार आला, त्यांनी उपवास केला, भगवान शिवाची पूजा केली. दुसरा सोमवार, तिसरा सोमवार सुद्धा त्यांनी अगदी श्रद्धेने साजरा केला, जरी अन्न पाणी कमी होतं तरी. चौथा सोमवार, कठीण परीक्षा. चौथा सोमवार जवळ आला, पण त्या दिवशी त्यांच्या घरात काहीच नव्हतं. ना बेलपत्र, ना फुले, ना फळं. इतकंच काय, पूजा करण्यासाठी पाणी आणायलाही घागर फुटली होती. ब्राह्मणाने पत्नीला म्हणालं, आज कदाचित आपण पूजा करू शकणार नाही, पण मनाने तरी आपण भगवनाला आठवूया. पत्नीच्या डोळ्यात पाणी आलं. आपण इतक्या वर्षांपासून पूजा करतोय, देव आपल्याला कधीच विसरणार नाही. दारावर टकटक. तेवढ्यात दारावर टकटक झाली. ब्राह्मण दार उघडतो तर एक वृद्ध साधू उभा. लांब दाढी, पांढरे केस, डोळ्यात तेज, हातात कमंडलू. साधू म्हणाला, पुत्रा, मी 3 दिवसांपासून काही खाल्लेलं नाही. मला थोडं अन्न मिळेल का? ब्राह्मण आणि त्याची पत्नी एकमेकांकडे बघतात. घरात अन्नाचा कणसुद्धा नाही. पण त्यांनी साधूला पाणी दिलं, बसायला आसन दिलं. पत्नी हळूच म्हणाली, आमच्याकडे अन्न नाही, पण तुमच्यासाठी मी माझा उपवास तोडते. तिने उरलेलं एकमेव कोरडं फळ साधूच्या हातात दिलं. साधूने ते फळ घेतलं, स्मितहास्य केलं आणि म्हणाला, तुझ्या या भावनेने मी प्रसन्न झालो आहे. आजपासून तुझ्या घरात कधीही अन्नाची कमी होणार नाही. क्षणात साधू अदृश्य झाला. घरभर सुगंध दरवळला. कोपऱ्यातील रिकामा भांडं तांदळाने भरलं होतं. पाण्याचा घागर पूर्ण भरलेला होता आणि अंगणात बेलपत्रांनी भरलेलं झाड उगवलं होतं. ब्राह्मण आणि पत्नीला उमगलं, स्वतः भगवान शंकर त्यांच्या दारी आले होते, त्यांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी. त्या दिवसापासून त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदू लागली. आजही असा विश्वास आहे की जो कोणी चौथ्या श्रावण सोमवारच्या दिवशी ही कथा श्रद्धेने ऐकतो किंवा सांगतो, त्याच्या घरातून कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही आणि महादेव त्याच्या सर्व संकटांपासून रक्षा करतात.